नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. पुण्यात पोलिसांच्या हाती लागलं मोठं घबाड. कोंढव्यात कपाटातून पैशांचा पाऊस, नोटांचा डोंगर पाहून पोलीस हैराण, पैसे मोजून हात दुखले. पुणे: राज्यात महापालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना पुण्यात एक खळबळजनक घटना घडलेली आहे. कोंढवा परिसरात पोलिसांनी केलेल्या छाप्यात एका घरातून तब्बल 1 कोटी रुपयांपेक्षा अधिक रोकड सापडली आहे आणि यामुळे परिसरात एकच खळबळ उडालेली आहे. अवैध दारू विक्रीवर कारवाई करताना पोलिसांच्या हाती हे मोठे घबाड लागले आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, कोंढवा परिसरातील काकडे वस्ती गल्ली नंबर 2 येथे प्रतिबंधात्मक कायद्यान्वये एका घरावर छापा टाकण्यात आला. या ठिकाणी अवैध दारूची विक्री सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती आणि त्यानुसार करण्यात आलेल्या कारवाई दरम्यान घरातील बंद कपाट तपासले असता यामध्ये मोठ्या प्रमाणावर रोकड आढळून आली आणि या घरातून देशी दारूच्या विक्रीचा व्यवसाय सुरू असल्याचं तपासात समोर आलंय. कपाटातून सापडलेली रोकड 1 कोटी रुपयांपेक्षा अधिक असल्याचं पोलिसांनी म्हटलेलं आहे. ही रक्कम एवढी मोठी होती की नोटा मोजण्यासाठी पोलिसांना बराच वेळ लागला आणि या कारवाईत पोलिसांनी 2 जणांना ताब्यात घेतलेलं असून पुढील चौकशी सुरू आहे. या छाप्यात पोलिसांनी मोठ्या प्रमाणात दारूचा साठा जप्त केलेला आहे आणि त्यामध्ये 50 mlचे 80 फुगे किंमत 1600 रुपये, 35 लिटरचे 2 कॅन एकूण 70 लिटर किंमत 28,000, नंबर 1 व्हिस्की 220 नग किंमत 48,400 रुपये, आर व्हिस्की 183 नग किंमत 40,260, RS 180 ml 224 नग किंमत 56,000, RS 90 ml 20 नग किंमत 2,800, क्लासिक गोल्ड 32 नग किंमत 4,800, हॉल्कन ब्लू 38 नग किंमत 6,080, डर्बी स्पेशल 43 नग किंमत 6,880, ओल्ड मंक रम 48 नग किंमत 10,320 आणि टँगो पंच 77 नग किंमत 6,160 रुपये असा दारूचा साठा जप्त करण्यात आलेला आहे.
अन्याय, अत्याचार आणि भ्रष्टाचाराविरुद्ध बुलंद आवाज उठवणारे AADESH JANATECHA साप्ताहिक व न्यूज चॅनल. जनतेच्या हक्कासाठी, न्यायासाठी आणि सत्यासाठी AADESH JANATECHA, तुमचं विश्वासाचं न्यूज प्लॅटफॉर्म. खरे आणि निर्भीड वार्तांकन, समाजातील प्रत्येक प्रश्नावर ठाम भूमिका. संपादक बी क्षेत्रीय. पत्ता धनकवडी, पुणे 43. संपर्क 9545155656. AADESH JANATECHA news channel, कारण सत्य लपून राहत नाही, ते जगासमोर आणलंच पाहिजे.